नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आता सर्वात मोठी बिग अपडेट समोर आलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये योग्य निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बांधावर गेल्याशिवाय स्थिती कळणार नाही. पुणे राज्यातील अतिवृष्टीचे संकट मोठे आहे. त्याचा अंदाज घेण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांसह आपण बांधावर जाऊन पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये योग्य निर्णय घेऊ. ही वेळ राजकारण करण्याची नसून शेतकऱ्यांच्या मागे उभे राहण्याची आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. पुण्यात शनिवारी एका कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, मराठवाडा, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्रात या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. मराठवाड्यात मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी उपमुख्यमंत्री व मी केली आहे. त्यानुसार हे संकट मोठे आहे. अशावेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे काम सरकार करेल. माता भगिनींच्या डोळ्यात अश्रू पुसण्याचे काम सरकार करेल. याबाबत सरकार गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या बाजूला निर्णय नक्की घेऊ. त्यासाठी अटी शर्ती शिथिल कराव्या लागतील, काही बाजूलाही ठेवाव्या लागतील. केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या मदतीबाबत गृहमंत्री अमित शहा यांना सांगितले आहे. केंद्राने मदतीचा हात पुढे केला आहे. शेतकऱ्यांना मदत करण्याची जबाबदारी राज्याची आहे. यात सरकार हात आखडता घेणार नाही. केंद्रही मदत करेल, असेही ते यावेळी म्हणाले. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद शरद पवार यांनी पंचनामे आणि मदत कार्य सुरळीत राहावे यासाठी मंत्र्यांनी दौरे करू नयेत असा सल्ला दिला होता. त्यावर शिंदे यांनी लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना बांधावर गेल्याशिवाय तेथील परिस्थिती कळणार नाही. त्यामुळे व परिस्थितीत राजकारण न आणता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा काळ आहे, असा टोला पवार यांना लगावला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत तुटपुंजी असल्याचा आरोप केला होता. त्यावर शिंदे यांनी ही मदत तात्काळ मदत आहे. त्यात घरांच्या दुरुस्तीसाठी, पशुधनासाठी तसेच शेतीच्या नुकसानासाठी पंचनामे करण्यात येत आहेत. आता पाहूया आपल्या हातातील दुपारनंतरचे कांद्याचे भाव. पारनेर उन्हाळी कांदा पाच हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वैजापूर शिरूर कांदा चारशे अकरा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अकराशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा सहाशे सेहेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा नऊ क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा लोकल कांदा एकाहत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट बारा बाराशे सव्वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशेचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दौंड केडगाव अकराशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.